नमस्कार मंडळी, तुम्ही ग्रामीण भागात राहताय, शेती करता, पशुपालन करता किंवा तुमच्या घरात एखादी महिला आहे जी स्वावलंबी व्हायचं स्वप्न पाहते आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण सांगणार आहोत पंचायत समिती अंतर्गत मिळणाऱ्या सर्व योजना, ज्या तुमच्या गावात थेट लागू होतात. अर्ज कसा करायचा, कोण पात्र आहे, अनुदान किती मिळतं, कोणती कागदपत्र लागतात, सर्व काही समजून घेऊया. 1. पशुसंवर्धन विभागाच्या योजना. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे जनावरे असतील तर या योजना खास तुमच्यासाठी आहेत. मैत्रीण योजना, महिला लाभार्थींना गाय किंवा म्हैस खरेदीवर 50% अनुदान दिलं जातं. बैलजोडी खरेदीसाठी 75% सबसिडी दिली जाते. दूध काढण्याचं मशीन, दूध व्यवसायासाठी अत्यंत आवश्यक मशीनवर 15,000 रुपये अनुदान दिलं जातं. कुक्कुटपालन योजना, कोंबडी पालन व्यवसायासाठी 75% अनुदान दिलं जातं. रबर मॅट, मुक्त गोठा, मुरघास युनिट यांसाठी 15,000 रुपयेपर्यंतची मदत दिली जाते. या योजना तुमचं उत्पादन वाढवते आणि उत्पन्न वाढवतं. 2. महिला आणि बालकल्याण योजना. महिला भगिनींसाठी आता घरबसल्या रोजगाराची संधी. शिलाई मशीन आणि पीठ गिरणी योजनेत संपूर्ण किंमतीवर 90% सबसिडी. म्हणजे 12,500 रुपयेच्या मशीनवर तुमचं फक्त 1250 रुपये खर्च होईल. वाहन प्रशिक्षणासाठी 3000 रुपये अनुदान मिळत व चारचाकी परवाना मिळवण्यासाठी मदत. MSCIT पूर्ण केल्यावर 3500 रुपये बक्षीस दिली जाते. इयत्ता 7वी ते 12वीतील मुलींना 4000 रुपये संगणक शिक्षणासाठी दिले जातात. पुण्यश्लोक अहिल्याबाई योजना अंतर्गत 12वीनंतर शिकणाऱ्या मुलींना 5000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. 3. कृषी विभागाच्या योजना. शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेतीच्या उत्पादनासाठी खास योजना आहेत. ट्रॅक्टर जोड उपकरण, कापणी यंत्रासाठी अनुदान दिले जाते. 5 HP diesel pump, 3 HP electric motor, PVC pipe खरेदीसाठी आर्थिक सहाय्य मिळते. सेंद्रिय व नैसर्गिक शेती योजना, गांडूळ खत युनिट, जैविक कीटकनाशक, बायोडायनामिक खत युनिट यासाठी सरकारी अनुदान. गाई खरेदीसाठी 45,000 रुपयेपर्यंत अनुदान दिले जाते. प्लास्टिक क्रेट, ताडपत्री, फवारणी पंप खरेदीसाठी सहाय्य मिळते. सोलर वॉटर हीटर 200 लिटरवर 50% अनुदान देण्यात येते. पंचायत समिती योजना अंतर्गत आवश्यक पात्रता. panchayat samiti yojana अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात आणि प्रत्येक योजनेसाठी पात्रता निकष भिन्न असतात. काही सामान्य पात्रता निकष खालीलप्रमाणे आहेत. अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय 18 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. काही योजनांसाठी वय मर्यादा 60 वर्षेपर्यंत असू शकते. अर्जदार संबंधित पंचायत समितीच्या क्षेत्रात निवासी असणे आवश्यक आहे. काही योजनांसाठी विशिष्ट जातींसाठी आरक्षणाची तरतूद आहे. जात प्रमाणपत्राची आवश्यकता असू शकते. आवश्यक कागदपत्रे: वय आणि निवासस्थानाचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, जात प्रमाणपत्र जर आवश्यक असल्यास, इतर आवश्यक कागदपत्रे योजनेनुसार.
panchayat samiti yojana अंतर्गत अर्ज कसा करावा? संबंधित विभागाच्या कार्यालयातून अर्ज फॉर्म मिळवा. अर्ज फॉर्म योग्यरित्या भरा आणि आवश्यक सर्व कागदपत्रांसह जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर त्याची पावती घ्या. मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल, महिला बचत गटातील असाल किंवा तुमचं मूल शिक्षण घेत असेल, तर या योजनांमधून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. माहिती उपयुक्त वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करून गावातल्याच लोकांना सांगायला विसरू नका आणि अशाच योजनांसाठी Yojana Parichay यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या गावात पंचायत समितीच्या कोणत्या योजना सुरू आहेत किंवा तुम्हाला कोणत्या योजनेबाबत मार्गदर्शन हवं आहे. धन्यवाद.